नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आय लव नगरच्या वतीने नागापूर परिसरातील आदर्श कॉलनी येथे घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्या महिलांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. आय लव नगरच्या वतीने नागापूर परिसरातील आदर्श कॉलनी येथे घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्या महिलांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. महिलांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून आय लव नगरच्या वतीने Ahmednagar शहर आणि उपनगरामध्ये विविध ठिकाणी खास महिलांकरिता होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. या कार्यक्रमाअंतर्गत नागापूर येथील आदर्श कॉलनी परिसरात हा कार्यक्रम नुकताच पार पडला. आयोजित या खेळ पैठणीच्या कार्यक्रमास परिसरातील महिला मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या. विविध खेळ खेळत महिलांनी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा आनंद लुटला. या खेळ पैठणीच्या कार्यक्रमात कोमल म्हस्के या पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर वनिता गुंजकर यांनी चांदीचे कॉईन आणि स्मिता भांड यांनी चांदीच्या जोडव्यांचे बक्षीस जिंकले. तसेच लकी ड्रॉ पद्धतीने काढण्यात आलेल्या चांदीच्या जोडव्यांचे बक्षीस मीनाक्षी साळुंके यांना मिळाले. नगरसेविका शीतल जगताप तसेच प्रभाग क्रमांक एकचे नगरसेवक सागर बोरुडे यांच्या हस्ते महिलांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले.
आज या ठिकाणी आय लव नगर आयोजित कार्यक्रम आदर्श नगर कॉलनी ना नवीन नागापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. तर महिलांनी भरपूर प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे महिलांनी त्यांच्या आजच्या धगधगीच्या जीवनात त्यांच्या माइंडला विश्रांती तसंच एक आनंद उत्सव म्हणून त्यांनी ह्या गेमला भरपूर प्रतिसाद पण दिला आणि Ahmednagar ने त्यांना विविध बक्षीस व गिफ्ट ह्या स्वरूपात त्यांचं प्रोत्साहन पण वाढवलं. तसंच आज या ठिकाणी मला सागर बोरुडे साहेब नगरसेवक यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि
आज महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेतला आणि खूप छान कार्यक्रम घेतला आज. आणि डॉक्टर सागर बोरुडे यांचं आम्हाला खूप असं सहकार्य असतं आणि त्यांनी महिलांना विशेष असं प्राधान्य देऊन वेगवेगळे कार्यक्रम घेत आहेत महिलांसाठी. महिलांना समाजात स्थान मिळ मिळवण्यासाठी त्यांचं नेहमी कार्यक्षम असतात. अशाच प्रकारे अनेक कार्यक्रम घेतले. आज होम मिनिस्टर हा कार्यक्रम I love I love Nagar यामार्फत घेतला आणि त्यांनी खूप असं छान कार्यक्रम घेतला आणि महिलांना पैठणी मिळवण्याचा, परत इतरही छोटे छोटे बक्षिसं इतर गेममधून मिळवले, त्याबद्दल खूप आनंद झाला. प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर अगदी आज आनंद ओसंडून वाहत होता.
आज आदर्शनगर राम मंदिर परिसरामध्ये नागापूर परिसरातील Omkar colony, Gurukrupa colony, Sai Shraddha colony, Pitale colony, Gundicha colony या सर्व कॉलनीतील महिलांनी मिळून तसेच ह्युमॅनिटी केअर फाउंडेशन, मानवता सेवा संस्था या तसेच आय लव नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला तर त्याला सर्वांचे सहकार्य लाभले. आमच्या फाउंडेशनचे मते साहेब असेल, तसेच इंगोले सर, इंगोले मॅडम, भोसले ताई, दरेकर ताई, सर्वांनी कष्ट घेऊन अत्यंत सुंदर स्वरूपाचा कार्यक्रम झाला आणि यात शेकडो महिलांनी सहभाग नोंदवला. तर सर्वांना उपस्थितांचे मी माझ्यातर्फे तसेच ह्युमॅनिटी केअर फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.